तर आता आपण जाणून घेत आहोत की 11 जानेवारी 1666 ला शिवाजी महाराज विजापूरवरून का निघाले पन्हाळगड घेण्यासाठी, तोही औरंगजेबाकरिता. कारण 1665 साली जो पुरंदरचा तह झाला त्या अंतर्गत असं ठरलं होतं की शिवाजी महाराज आता राजा जयसिंग व औरंगजेबाला मदत करतील त्यांच्या दख्खणीतील प्रत्येक मोहिमांसाठी. त्यामुळे औरंगजेबाची एक जी महत्वाची मोहीम होती ती म्हणजे की आता आदिलशाही काबीज करायची, विजापूरचं राज्य पाडायचं, म्हणून डायरेक्ट विजापूरवर हल्ला करायचा. ही जी राजा जयसिंगाची मोहीम होती ह्यात साथ देण्यासाठी शिवाजी महाराज त्याच्याबरोबर विजापूरच्या बाउंड्री बाहेर थांबले होते. ह्यांनी विजापूरवर अटॅक करायचा एकदा प्रयत्नही केला, मात्र हा प्रयत्न फसला. हा प्रयत्न फसल्यानंतर राजा जयसिंगासोबत असलेल्या दिलेर खानाला असा प्रश्न पडला की हा शिवाजी इतके दिवस तर आदिलशहाला हरवत आहे, त्याचे इतके किल्ले घेत आहे, पण आज काय झालं, आज शिवाजी महाराज कुठं कमी पडले? त्यामुळं दिलेर खानाच्या मनात एक शंका आली, ते म्हणजे शिवाजी महाराज आतून आदिलशहाला मिळालेले आहेत, म्हणूनच आपण आज हरलो. असा राग दिलेर खानाच्या मनात निर्माण झाला आणि दिलेर खानाने ठरवलं की आता आपण शिवाजीचा जीव घ्यायचा. आणि हीच खबर शिवाजी महाराजांना 11 जून 1666 रोजी कळली. पण आता इथून निघून कसं जाणार, म्हणून शिवाजी महाराजांनी राजा जयसिंगाला असा शब्द दिला की जवळच असलेला पन्हाळगड किल्ला जो की आता आदिलशाहीतच आहे तो मी तुम्हाला घेऊन देतो, म्हणजे तो औरंगजेबाचा होईल, त्यामुळे मला आजच्याच निघावं लागेल. असं म्हणून शिवाजी महाराज त्यांचा जीव वाचवून निघाले. आता हे जीव वाचवून निघालेले शिवाजी महाराज सांगलीवरून पन्हाळ्याला आले आणि त्यांनी पन्हाळ्याचा किल्ला घ्यायचा प्रयत्न केला. ह्या प्रवासास एकूण 5 दिवस लागले आणि शिवाजी महाराज 16 जानेवारी रोजी पन्हाळ्याच्या किल्ला इथं पोहोचले. 16 जानेवारीच्या तारीखमध्ये आपण जाणून घेऊ काय घडलं 16 जानेवारीला. जय शिवराय.